रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील नांदगाव खरी परिसरात अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेत एक बिबट्या मृत्युमुखी पडल्याची घटना उघडकीस आली आहे. मध्यरात्री ही घटना घडली असावी असं अनुमान व्यक्त केलं जात आहे. मंगळवारी सकाळी रस्त्याने जाणाऱ्या वाहन चालकांना रस्त्याच्या कडेला बिबट्याचा मृतदेह दिसताच त्यांनी तात्काळ ही बाब खेड पोलिसांना आणि वनविभागाला कळवली. या घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे कर्मचारी आणि पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. मृत बिबट्याचा पंचनामा करून खेड शहरातील पशुवैद्यकीय दवाखान्यात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शुभांगी मोरे यांनी सांगितलं की बिबट्याचे शवविच्छेदन व्यवस्थित पार पडलं असून बिबट्याची कातडी, नख आणि शरीरातील सर्व अवयव अक्षत अवस्थेत आहेत. त्यामुळे अवैध शिकारीचा किंवा अवयव काढून घेण्याचा कोणताही प्रकार झालेला नसल्याचं स्पष्ट झालंय. नैसर्गिक व्यवस्थेनुसार आणि वन्यजीव संरक्षणाच्या नियमानुसार बिबट्याचे दहन करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर मोरे यांनी दिली आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.